आजच्या कथेचं नाव आहे चांदण्याची राणी. खूप वर्षापूर्वी एका डोंगररांगेच्या टोकावर एक लहानसं गाव होतं. त्या गावातील लोक म्हणायचे, आकाशात एक चांदण्याची राणी राहते, ती फक्त आपल्या मनाच्या लोकांना दिसते. त्या गावात आरव नावाचा एक मुलगा होता. गरीब होता, पण मनाने खूप मोठा होता. तो रोज रात्री डोंगरावर बसून चांदण्या बघायचा. त्याला नेहमी वाटायचं, या चांदण्याच्या राणीला जर मी भेटलो तर तिला सांगेन की जगात अजून चांगले लोक आहेत. एका रात्री चंद्र पूर्ण होता आणि आकाश चांदणीसारखं चमकत होतं. आरव डोंगरावर बसलेला असताना अचानक समोर एक पांढऱ्या झग्यातील स्त्री उभी राहिली. तिचे केस लांब, डोळे तारकांसारखे आणि हसण्यात शांततेचा आवाज. "मी चांदण्याची राणी आहे," ती म्हणाली. "तुला भेटायला मी आलीये, कारण तुझं मन खरं आहे." आरव थक्क झाला. "तुम्ही खरंच आहात? लोक म्हणतात तुम्ही फक्त स्वप्नात दिसता." ती हसली. "हो, मी फक्त स्वप्नात येते. पण आज मी तुला एक भेट द्यायला आलेय." तिने आपल्या मुठीतून एक लहानसा प्रकाशाचा गोळा काढला आणि आरवच्या हृदयात ठेवला. "हा प्रकाश तुझ्या मनातला चांगुलपणा कधीच मंद होऊ देणार नाही. पण लक्षात ठेव, तो फक्त इतरांना मदत केल्यावरच चमकेल." पुढच्या दिवशी आरवने हा गुपित कोणालाच सांगितलं नाही. पण तो गावातील सर्वांना मदत करू लागला. जेव्हा कुणी दुःखी असायचं, तेव्हा त्याच्या हृदयातून निघालेला प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा उजेड पसरवायचा. आणि प्रत्येक पौर्णिमेला डोंगरावर बसून त्याला आकाशातून एक हसरी नजर दिसायची, चांदण्याच्या राणीची. ही कथा सांगते, खरं सौंदर्य हे मनाच्या प्रकाशात असतं आणि तो प्रकाश इतरांसाठी पेटवला तर तो कायमचा अमर होतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि कथा जर आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.